हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मस्त रसरशीत अशी आहे ना झटपट बुंदी बनवलेली आहे. जर गोड खायचं मन झालं असेल ना आणि घरात काही नसेल तर झटपट अशी आहे ना रसरशीत आपण बुंदी बनवणार आहे. आणि ते बुंदी ना मी 3 कलरमध्ये बनवलेली आहे, खूप सुंदर दिसते, पाहू शकता. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर इथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि बेसन पीठ आहे ना आपल्याला चाळून घ्यायचं, म्हणजे बेसन पीठ आपण ज्यावेळेस कालवतो त्यावेळेस ना गुठळ्या होत नाहीत. बेसन पीठ छानसं चाळून घेतलेलं आहे. तर एका बाउलमध्ये आपण हे बेसन पीठ आहे ना काढून घेऊयात आणि अगदी चिमूटभर असं आहे ना मीठ टाकूयात, छान असं मिक्स करूयात. आणि आता ह्याच्यामध्ये आपण आहे ना पाणी टाकूयात आणि आपल्याला हे छान असं ह्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आहे ना हे व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं. एकदम जास्तीचं पाणी ओतायचं नाही, मग जास्त पातळ होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे थोडं थोडं पाणी जसं लागेल तसं टाकायचं आणि छान असं हे बॅटर आपलं आहे ना तयार करून घ्यायचं आहे. आणि एकाच दिशेने ना एक 2-3 मिनिट आहे ना छान असं फेटून घ्यायचं, म्हणजे आपली बुंदी आहे ना छान अशी मस्त फुगते. आपण ह्याच्यामध्ये कोणताही सोडा इनो काही टाकलेलं नाही आहे. हे बघा, इतकं पातळसर आपल्याला हे बॅटर पाहिजे, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर कढईमध्ये तेलही ठेवलेलं आहे, तेल छान असं गरम झाले. तर तेल गरम झालं हे कसं बघायचं, असं आहे ना 2-3 असे बॅटरचे आपले ना हे सोडून द्यायचे. पाहू शकता तेलामध्ये सुटलं की लगेचच वरती तळून निघतंय, म्हणजे तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आणि खिसणी घेतलेली आहे. आता ही खिसणी सगळ्यांच्याच घरी असते, तर मी खिसणीचा वापर करून आहे ना इथे बुंदी करणार आहे. मस्त अशी एकसारखी अशी आपली बुंदी ना होते, पाहू शकता तुम्ही. तर मोतीचूरचा लाडूही मी बनवलेले आहे व्हिडिओ, तोही व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, नक्की चेक करा. अगदी झटपट झाऱ्याचा वापर न करताय ना मोतीचूरचे लाडू बनवलेले आहेत, तर नक्की व्हिडिओ बघा. आता इथे मी 3 कलरची बुंदी बनवलेली आहे, पाहू शकता. आता ह्या बॅटरमध्ये ना मी अर्ध बॅटर आहे ना छान अशी ह्या कलरची बुंदी बनवलेली आहे. आता मी ऑरेंज आणि ग्रीन कलरची बनवणार आहे. हे बघा, मस्त अशी बुंदी आपली आहे ना छान अशी झालेली आहे. आता जे अर्ध बॅटर राहिलेलं आहे ना ते व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. पाहू शकता छान असं मिक्स करून घेतलं आहे. आणि आता ह्याच्यातलं अर्ध आहे ना आपण एका वाटीमध्ये ना काढून घेणार आहे.
आणि आपला जो खायचा कलर असतो ना इथे तो घेतलेला आहे, हिरवा खायचा कलर आहे. आता ह्याच्यामध्ये अगदी अर्धा चमच आहे ना पाणी टाकायचं आणि आपल्या ह्या बॅटरमध्ये आपण हे टाकूयात. आता तसाच जर कलर टाकला तर व्यवस्थित मिक्स होणार नाही, त्याच्यामुळे पाण्याचा वापर करायचा. आणि लिक्विड कलर जर असेल तर काही टेन्शनच नसतं. आणि व्यवस्थित असं आहे ना हे छान असं मिक्स करून घेऊयात. बघू शकता छान असा आपला ग्रीन कलर आहे ना तयार झालेला आहे. आता जे राहिलेलं बॅटर आहे ना त्याच्यामध्ये ऑरेंज कलर घेतलेला आहे, पाहू शकता. अगदी अर्धा चमच आहे ना पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपला ऑरेंज कलर टाकायचा, पाण्यामध्ये मिक्स करून टाकायचा, म्हणजे छान असा कलर आपला व्यवस्थित होतो. छान असं हे फेटून घेऊयात. पाहू शकता छान असा ऑरेंज कलर हे आपला तयार झालेला आहे. तर आता ग्रीन कलरची जी आपण बॅटर तयार करून घेतले ना त्याची आपण बुंदी करून घेऊयात. बघू शकता व्यवस्थित असं मिक्स करूयात आणि छान अशी आपण बुंदी ना करून घेऊयात. पाहू शकता आता ग्रीन कलरची ही बुंदी झालेली आहे. आता ऑरेंज कलरची बुंदी आपण ह्याच पद्धतीने ना करून घ्यायची. मस्त अशी तीन प्रकारची आपण इथे ना बुंदी करून घेतलेली आहे. आता पाक बनवूयात. तर हा एक जेवणाचा आपला छोटा डब्बा आहे, तो एक डब्बा आहे ना साखर घेतलेली आहे आणि दोन डब्बे ना पाणी घेतलेलं आहे. छान असं आपण साखर आहे ना विरघळवून घेऊयात. छान अशी उकळी आलेली आहे पाकाला, बघू शकता तुम्ही. आणि आपल्याला आता बुंदीसाठी पाक पाहिजे आहे, तर बुंदीचा पाक आहे ना एक तारी किंवा दोन तारी असा नसतो. अगदी आपला आपण गुलाबजामसाठी जसा पाक बनवतो ना तसा बनवायचा आणि एक मिनिटभर अजून जास्तीचा शिजवून घ्यायचा. अगदी हाताला आपला छान असा चिकट लागेल इतका असा बनवून घ्यायचा आहे. बघा छान असा पाक आपला उकळलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण वेलची पावडर टाकूयात. आता इथे काजू घेतलेले आहेत आणि मगजबी घेतलेले आहे, पाहू शकता. आणि पाक हे आपला आहे ते तयार झालेला आहे. तर तुम्हाला दाखवते मी पाक आपला मी कसा पद्धतीत बनवलेला आहे ते. हे बघा हाताला आहे ना असं आपल्या किंवा उलटण्यावरतीही दिसतंय, एकदम असं चिकट चिकट असं झालेलं आहे. तर पाक आपला गॅसवरून खाली ठेवलेला आहे आणि एक थोडासा थंड झाला की त्याच्यामध्ये आपण बुंदी टाकूयात आणि मगजबी आणि काजू टाकून घेऊयात आणि छान असं हे ना मिक्स करून घेऊयात आणि झाकण ठेवायचं आणि एक 2 ते 3 तास आहे ना छान अशी आपली बुंदी आहे ना मुरू द्यायची पाकामध्ये. मध्ये आधी आहे ना एक अर्धा अर्धा तास आहे ना छान अशी हलवून घ्यायची. मस्त अशी रसरशीत आपली बुंदी आहे ना तयार होते, झालेली आहे, पाहू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने ही तुम्ही मस्त अशी रसरशीत बुंदी करून बघा, नक्की आवडेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.